चला तर मैत्रिणींनो, आज पाहूया डुअर rangoli mat आपल्याला. त्यासाठी मी चोवीस इंचाची लांबी आणि अडीच इंचाची रुंदी घेतलेली आहे आणि अशा तीन तीन इंचावरती अशी सगळं मार्जिन करून घेतलेली आहे खाली आणि वरती साईडला, आणि क्रॉसमध्ये अशा पद्धतीने लाईन मारून घ्यायच्या आहेत. सर्व लाईन सेम आल्या पाहिजे, मध्ये बॉक्स सेम आला पाहिजे. ह्याच पद्धतीने सगळे लाईन कंप्लीट करून घ्यायचे आहेत. ही रांगोळी मॅट तुम्ही देवघरापुढे ठेवू शकता. ज्यांचे देवघर मोठं आहे त्यांना एकदम परफेक्ट मेजरमेंटमध्ये ही रांगोळी मॅट आहे आणि ज्यांच्याकडे छोटा आहे ते शॉर्टमध्ये बनवू शकतात छोटीशी रांगोळी मॅट ह्याच्यामध्येच. अशा पद्धतीने आपले बॉक्स तयार झाले आहे आणि आपल्याला लाईनमध्ये अशा पद्धतीने लिप काढायची आहे आणि दुसऱ्या क्रॉस लाईनमध्ये आपल्याला फ्लावरची पाकळ्या दोन काढायच्या आहेत.
एका क्रॉस लाईनमध्ये
एक एक इंचावरती मार्जिन काढायचं आहे, खाली आणि वरती दोन्ही साईडनी सेम आले पाहिजेत.
घेऊन हार्ट.
पूर्ण त्याच पद्धतीने करायचं आहे आणि एकच इंचीचं मार्जिन बरोबर घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सेप देऊन घ्यायचं आहे आणि पूर्ण झाल्यावर रेड कलरची बॉर्डर लिपला करायची आहे आणि येलो कलरमध्ये भरायचं आहे आणि लिपला लिप ग्रीन आणि डार्क ग्रीनचा वापर करायचा आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट आहेत की आमचे उलन चिटकत नाही आणि ते निघून येतं पूर्ण झाल्यानंतर, तर तुम्ही ते ग्लूगन जास्त वॅटची वापरा आणि स्टिकही चांगल्या प्रकारची घ्या की. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उलन चांगली दाब लावून घ्या, नाहीतर तुम्ही वरवर लावल्यानंतर ते चिपकणार नाही व्यवस्थित आणि नंतर निघून येईल. ह्याच पद्धतीने पूर्ण प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची. मैत्रिणींनो, मला एक सांगा की तुम्हाला कोणत्या पद्धतीच्या रांगोळी मॅट हव्या आहेत ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढची रांगोळी मॅट तशी घेऊन येईल आणि प्रत्येक मैत्रिणींच्या कमेंटला रिप्लाय दिला जाईल. काहीही प्रॉब्लेम असेल तर एक कमेंट नक्की करा. हे पहा, अशा पद्धतीने आपल्या फ्लावरची पट्टी रेडी झालेली आहे आणि आता आपण मध्ये जी एक्स्ट्रा जागा राहिली आहे तिथे दोन कलरचं कॉम्बिनेशन करून ते कव्हर करून घ्यायचे आहे. कुठेही फ्लावरवरती गेलं नाही पाहिजे किंवा लिपवरती गेलं नाही पाहिजे, नाहीतर तो सेप बिघडेल. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण चिटकून घ्यायचं आहे. आपण इथं क्रीम कलर आणि व्हाईट कलरचा वापर करणार आहोत. एक लाईन क्रीम कलरची आणि एक लाईन व्हाईट कलरची. ह्याच रांगोळी मॅटपासून तुम्हाला भन्नाट अशी मी वस्तू बनवून दाखवणार आहे. उद्याचे व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडतात तर व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा आणि कमेंट करत जा. गुरुवारच्या हळदी कुंकाची तयारी सगळ्यांची चालू असेल तर ह्याच्यामध्ये अशा रांगोळी मॅट बनवा आणि सर्व मैत्रिणींना द्या, खूप छान वाटेल त्यांना. आणि छोट्या छोट्या रांगोळी मॅट दिल्या तर ते देवघरापुढेही सुंदर दिसतात ठेवण्यासाठी. आणि अशा पद्धतीने रांगोळी मॅट तयार झाली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.